सर्वपक्षीय नेते व पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिल्याने कजगाव येथे ब्रेकर टाकण्याच्या कामाला सुरुवात. कजगाव तालुका भडगाव येथे गेल्या अनेक वर्षापासून कजगाव बस स्टँड परिसरात मुख्य चौकात ब्रेकर बसवण्याची मागणी सतत होत असल्याने याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत होते. भडगाव तालुका शस्य संघटक अनिल महाजन उर्फ भुरा आप्पा व समता परिषद तालुका अध्यक्ष भानुदास महाजन यांनी व सर्वपक्षीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व जनतेने याची दखल घेऊन दहा दिवसांपूर्वी जळगाव जिल्हाधिकारी व भडगाव तहसील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व संबंधित अधिकारी यांना निवेदन दिले होते. निवेदनात लेखी स्वरूपात सांगितले की येत्या पंधरा दिवसात ब्रेकरचे काम पूर्ण न झाल्यास आम्ही लोकशाहीच्या मार्गाने रस्ता रोको आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला होता. या सर्व गोष्टींची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांनी कजगाव बस स्टँड परिसरात ब्रेकर टाकण्याच्या कामाला सुरुवात केली. कजगाव बस स्टँड परिसरात ब्रेकर टाकल्याने भरधाव येणारे वाहनांचा वेग कमी होऊन अपघाताचे प्रमाण देखील कमी होईल. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे निवेदन देखील दिले. तदनंतर आंदोलनाचा इशारा देखील दिला. असे असताना या संपूर्ण निवेदन व आंदोलनाच्या इशाराची सदर प्रशासनाने दखल घेत असता घेऊन सदर आज रोजी हे महामार्गाचं काम व ब्रेकरचं काम देखील प्रगतीपथावर सुरू आहे. तसेच या या कामाच्या या कामासंदर्भात पत्रकारांनी देखील, आमच्या कसबा पत्रकारांनी देखील त्याची भूमिका एक चांगली आणि ठोस मांडली. त्यामुळे देखील या कसगाव ग्रामस्थ व नागरिकांना या माध्यमातून न्याय मिळाला आणि या ब्रेकर झाल्यामुळे सदर नागरिकांचे घात अपघात होण्यास टाळेल व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. तसेच या कामासंदर्भात सुरू झालेल्या कामासंदर्भात प्रशासनाच्या प्रशासनाच्या सदर नागरिकांनी त्यांचे आभार देखील व्यक्त केले आहेत. सदर हे काम सुरू झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीने देखील आभार मानलेले आहेत.